नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar. त्या अंडर आपण जो पार्ट्स ऑफ स्पीच टॉपिक आहे त्यातील लेसन नंबर फोर्टी इथे डिस्कस करतो आहोत, ज्याचं टायटल आहे प्रेपोजिशन्स ऑफ Place किंवा प्रेपोजिशन्स ऑफ Location किंवा याला स्पेटियल प्रेपोजिशन्स असं देखील म्हणतात. एक प्रकार आहे प्रेपोजिशनचा, समजून घेऊया ही कॉन्सेप्ट काय आहे. Introduction to prepositions of location or place कशाला म्हणायचं आहे? A preposition of place or position or location is a word that shows the relationship between a noun, pronoun and a specific location or position in space. एखादं नाऊन असेल, एखादं प्रोनाऊन असेल. प्रोनाऊन का म्हटलंय? कारण ते आपण नाऊनच्या ऐवजी यूज करतो. तर त्याचं एखाद्या ठिकाणी जे स्पेसमध्ये ठिकाण आहे आजूबाजूला आपल्या सराउंडिंगमध्ये, त्यानुसार आपण इथे हे प्रेपोजिशन्स यूज करत असतो. मग काय, हे कशाचा आन्सर मिळते आपल्याला? वेअर is something, एखादी वस्तू किंवा गोष्ट कुठे आहे. In what position is it located, कुठल्या पोझिशनला आहे. Relative to what is it, what is it placed, किंवा कुठल्या ठिकाणी आणि कुठल्या पद्धतीनं ती रिलेट करते आहे पोझिशनला, हे देखील आपल्याला कळतं. थोडक्यात काय, प्रेपोजिशन्स हे काही असे आहेत की जे आपल्याला एखाद्या गोष्टीचं, एखाद्या व्यक्तीचं, आपल्याला एखाद्या वस्तूचं ठिकाण दाखवण्याचं काम करतात, त्याला आपण Place प्रेपोजिशन्स असं म्हणतो. एक्झाम्पल्स दिलेले आहेत. The book is on the table. यामध्ये ऑन हे काय आहे तर प्रेपोजिशन ऑफ Place, कारण आपल्याला यामध्ये बुकचं Place दाखवतंय आणि ते टेबलवर ते आहे. एक लक्षात ठेवायचं, जेव्हा केव्हा आपण ऑन यूज करतो त्यावेळेस आपण सरफेस जो आहे बुकचा आणि टेबलचा हा एक एकमेकांना अटॅच असतो, टच असतो. The cat is under the chair. कशा खाली आहे कॅट? तर चेअरच्या खाली. म्हणजे कॅट आणि चेअर मधला आपल्याला रिलेशनशिप जे आहे ती कळते, पोझिशन काय आहे ती कॅटची कळते आहे. She lives near the park. कशाच्या जवळ? Near the park. म्हणजे इथे देखील आपल्याला काय कळते? पोझिशन कळते. हे तिन्ही वाक्य जे आहेत यामध्ये Place प्रेपोजिशन्स आलेले आहेत. Here on, under, near are prepositions of place that describe spatial relationship. म्हणजे काय, लोकेशन दाखवण्याचं काम हे तीनही प्रेपोजिशन्स करताय. आता बघा, याचा अर्थ आपण समजून घेऊया. Meaning of prepositions of location or place.
They indicate the physical position of objects, people or places. म्हणजे फिजिकली ते कुठे आहेत ऑब्जेक्ट्स किंवा व्यक्ती कुठे आहेत, वस्तू कुठे आहेत किंवा ठिकाण जे म्हणतो आपण कुठं आहे हे दाखवण्याचं काम Place प्रेपोजिशन्स करत असतात. They often go before nouns, pronouns, the object of the preposition. आणि हे कशासोबत यूज केले जातात? नाउन्स किंवा प्रोनाउन्सच्या अगोदर यूज केले जातात. They connect the object with the rest of the sentence to form a complete idea. आता जनरली आपण फॉर्म्युला कसा वापरतो? सब्जेक्ट सुरुवातीला, नंतर वर्ब, नंतर प्रेपोजिशन ऑफ Place आणि नंतर ऑब्जेक्ट. आता कसं दिलंय बघा, The boy is in front of the school. कशाच्या समोर आहे तर in front of the school. म्हणजे इथे the boy झाला सब्जेक्ट, वर्ब झाला is, in front of झालं प्रेपोजिशन ऑफ Place आणि द आणि the school जे आहे हा ऑब्जेक्टचा पार्ट करतोय. म्हणजे इथे आपल्या लक्षात येतं कुठल्या पद्धतीने यूज करायचं. Clock is above the door. डोअरच्या वरती आहे. The clock is above the door म्हणजे ते क्लॉक आणि डोअर मधला आपल्याला संबंध लक्षात येतो. त्यामुळे या दोन्ही वाक्यामध्ये इन फ्रंट ऑफ आणि दुसऱ्या याच्यामध्ये अबोव्ह हे दोन्ही प्रेपोजिशन्स ऑफ लोकेशन्स आहेत. आता list of prepositions of location or place. आता इथे काय दिले? लिस्ट दिलेली आहे. तर या लिस्टमध्ये काय दिलंय बघा, तर बेसिक पोझिशन दाखवणारे इन आहे, ऑन आहे, ऍट आहे. त्यानंतर हायर किंवा लोअर पोझिशन दाखवणारे अबोव्ह आहे, ओव्हर आहे, अंडर आहे, बिलो आहे, बिनीत आहे. डिस्टन्स किंवा डायरेक्शन मध्ये पोझिशन दाखवणारे near, next to, beside, by, between, among, opposite, behind, in front of आणि एन्क्लोज, इनसाइड आणि आउटसाइड ज्याला म्हणतो आपण, च्या आत आणि च्या बाहेर. हे सगळे जे आहे हे Place प्रेपोजिशन्स आहेत. आणि एक लक्षात ठेवायचं, सगळेच्या सगळे प्रत्येक वेळेस फक्त प्लेसेस दाखवतील असं नाही, तर काही यातले प्रेपोजिशन्स हे टाइम प्रेपोजिशन म्हणून देखील काम करतात. त्यामुळे त्यांची कॅटेगरी चेंज होते, टाईप चेंज होऊ शकतं. हे कशावरनं लक्षात येतं? कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये यूज केलंय, कुठल्या परिस्थितीत यूज केलंय त्यानुसार लक्षात येतं. आता Usages of the place prepositions in. आता आपण इनचा उपयोग बघूया. मिनिंग काय आहे बघा. Something is contained or enclosed within limits. म्हणजे कशाच्या तरी आत, एनक्लोज विदिन लिमिटच्या आत घेतलेलं आहे, ठेवलेलं आहे. आता बघा, the clothes are in the कबर्डच्या आत एनक्लोज दिलंय किंवा कंटेंट म्हणता येईल आपल्याला. म्हणजे इथे इन जे आहे काय दाखवतं? कपड्यांची जागा कशात आहे तर कपाटात ठेवलेली आहे. Are in the cupboard. He lives in Pune. कुठे राहत होतो? पुण्यामध्ये राहतो, म्हणजे इन झालं. There is milk in the glass. कशामध्ये आहे मिल्क? ग्लासमध्ये, कंटेन.
The pen is in my pocket. Pen आणि पॉकेट मधलं रिलेशनशिप दिसतं आपल्याला in. She is standing in the garden. कशाच्या आत आहे उभी? गार्डनच्या आत. तर इथे इन आपल्याला Place दाखवण्याचं काम करते सगळ्या प्रत्येक सेंटेन्समध्ये. त्यानंतर बघूया आपण usages of the place preposition on. On हे Place कसं दाखवतं बघा. Something rest on the surface of something. कुठल्या तरी सरफेसवर आहे. समजा हा जर आपण इथे टेबल घेतला, कन्सिडर करा, आणि या टेबल वरते जर काही एखादं बुक ठेवलं असेल, कन्सिडर करा, तर या दोघांच्या सरफेसचा टच एकमेकांना असतो, तेव्हा आपण ऑन यूज करतो. The keys are on the table. आता तुम्ही हा डिलीट करून बघा, रीड करा बरं. The keys are the table, incomplete idea होते. ऑन टाकल्यानंतर लक्षात येतं की कीज आणि टेबल मधला काय संबंध आहे. त्यामुळे इथे ऑन हे Place प्रेपोजिशन म्हणून काम करतं. The picture hangs on the wall. Picture कशावरती hang केलेलं आहे? वॉलवरती. ऑन आलंय. There is dust on the books. आता डस्ट आणि the books यामधला संबंध दाखवण्याचं काम ऑन करतं. He sat on the bench. तो कशावर बसलाय? बेंचवर बसलेला आहे. आता इथे ऑन दिलंय, बरोबर. हे प्रिपोजिशन काय दाखवतं आपल्याला? Place दाखवतो. कुणाचं? एखाद्या व्यक्तीचं. कशावर? ते बेंचवरती बसलेला होता. The cake is placed on a plate. Okay. आता प्लेट इथे ऑन किंवा इन. आता इन म्हटल्यानंतर त्याला ती प्लेट गोल असेल आणि त्याला काठ असतील तर त्याला म्हणायचं काय? इन मध्ये जाऊ शकतो. आणि सरळ सरळ समान प्लेट असेल, त्याला कुठेही आजूबाजूला काठ नाही, तर ऑन आपण देखील म्हणू शकतो. त्यामुळे हे समजून घेणं गरजेचं आहे. तर इथे बघितलं आपण ऑन कसं कशा पद्धतीनं आपण Place प्रेपोजिशन म्हणून यूज करू शकतो. त्यानंतर बघा काय दिलं, Usages of the place preposition at. At कुठे यूज करायचं? Meaning a specific point or location दाखवण्याचं काम ऍट करतं. स्पेसिफिक हा, एक्झॅक्ट. आता बघा, I am waiting at the bus stop. कुठे वेट करतोय? At the bus stop. She was standing at the door. दरवाजाजवळ उभी आहे. We met at the station. He is good at the game आणि the dog is barking at the gate. The at the gate. आता इथलं जे आहे बघा, गुड ॲट हे चार नंबरचं इथलं हे सेंटेन्स कन्सिडर करू नका. या ठिकाणी गुड ॲट आपल्याला इथे Place दाखवत नाही तर स्किल दाखवते, त्यामुळे फोर नंबरचा जे सेंटेन्स आहे ते Place मध्ये येणार नाही. तर इथे चारही येतात बघा. I am waiting at the bus stop. कुठे वेट करत होतो होत आहे? तर बस स्टॉप जवळ आहे. She was waiting. कुठे कुठे वेट करत होती? डोअर जवळ. We met at the station. ते कुठे मिळाले होते? आम्ही कुठे भेटलो होतो? The station, at the station, स्टेशनला. The dog is barking at the gate. कुठं हे करतोय, भुंकतोय? तर गेटकडे. तर अशा पद्धतीने इथे एक्झाम्पल्स बघितलेले आहेत. नेक्स्ट बघूया आपण काय आहे. Usages of the place preposition above. अबोवचा उपयोग कुठे करायचा आहे?
हायर इन पोझिशन आहे, not directly touching. मग इथे त्यामध्ये काय टच नसतो. The fan is above our heads, आपल्या डोक्याच्या वरती आहे. ऑन our heads नाही म्हटलं, मग तिथे टच येईल फॅनच्या सरफेसचा आणि आपल्या डोक्याच्या सरफेसचा. So the fan is above our heads याचा अर्थ असा होतो की आपल्याला फॅन कुठे आहे तर आपल्या डोक्याच्या वरती आहे. And there is no direct, you can say what, there is no touch. Birds are flying above the trees. Birds are flying above the trees. आता कुठे उडतायत ते? ट्रीच्या वरते, म्हणजे त्यांच्यामध्ये टच नाहीये. The clock is hanging above the door. The helicopter hovered above the building. Clouds float above the mountains. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक रिलेशनशिप रिलेशनशिप लक्षात येते, एक समजून घ्या. म्हणजे फॅन आणि हेड्समध्ये, बर्ड्स आणि ट्रीजमध्ये, क्लॉक आणि डोअरमध्ये, हेलिकॉप्टर आणि बिल्डिंगमध्ये, क्लाउड्स आणि माउंटेन्समध्ये. नेक्स्ट बघूया आपण usages of place preposition over जे दिलेलं आहे याचा आपण इथे बघूया. अगोदर अबोव्ह बघितलं, आता over. Higher and covering something, sometimes with movement also. Movement देखील साठी देखील यूज होतं याचं. A blanket is spread over the bed. कशावरती आहे ब्लँकेट? तर बेडवरती, मग over. The plane flew over the सिटीच्या वरती, ठिकाणच दाखवतंय पण मुव्हिंग ठिकाण आपल्याला इथे सांगण्याचं काम करतंय. There is a bridge over the river. कशाच्या वरती आहे? तर रिव्हरच्या वरती आहे. He put a cloth over his face, म्हणजे कव्हरिंग ज्याला म्हणतो आपण. The lamp is hanging over the table, म्हणजे इथे ओव्हर आलेलं आहे परत. तर इथे लॅम्प आणि टेबल मधला आपल्याला काय रिलेशनशिप आहे, संबंध आहे लक्षात येतं इथे ओव्हरवरनं. तर ह्या सगळ्या वाक्यांमध्ये ओव्हर हे एक Place प्रेपोजिशन म्हणून काम करत आहे. नेक्स्ट बघा, usages of the place preposition under. Under कुठे यूज करायचा? खाली ज्याला म्हणतो आपण, lower in position directly beneath, exactly त्याच्या खाली. The shoes are under the bed. The cat is hiding under the table. A child sat under the tree. The pen rolled under the chair. आणि there is water under the bridge. तर या सगळ्या वाक्यांमध्ये अंडर आपल्याला काय दाखवतं? तर Place दाखवण्याचं काम करतंय. शूजचं Place कशाच्या खाली? बेडच्या. कॅटचं स्पेस किंवा त्याचं जागा कुठे, लोकेशन टेबलच्या खाली. हा जो मुलगा आहे किंवा चाइल्ड सांगितलं, मुलगा असेल मुलगी असेल, कॉमन जेंडर आहे इथे. तर हे कशाच्या खाली बसलेलं होतं? तर अंडर the tree, झाडाखाली. The pen rolled under the chair and there is water under the bridge.
तर अशा पद्धतीनं आपल्याला इथं Place प्रेपोजिशन लक्षात येतंय कुठल्या पद्धतीनं आहे. त्यानंतर बघूया आपण below. Usages of the place preposition below. Lower than something, कशाच्या तरी खाली, not necessarily touching, म्हणजे दोघांच्या सरफेसमध्ये टच असेलच असं नाही. The valley lies below, काय दिलंय? The valley lies below the mountain, म्हणजे व्हॅले आणि माउंटेन यातला संबंध काय आहे हे सांगण्याचं काम बिलो करतं. The fish swim below the surface of the water. The signature is given below the line, च्या खाली ज्याला म्हणतो आपण. Temperatures fell below zero. His name is written below mine. या प्रत्येक ठिकाणी कशाचं ना कशाचं आपल्याला Place दाखवण्याचं काम बिलो हे प्रेपोजिशन करतंय, म्हणून याला Place प्रेपोजिशन असं आपण म्हणतो. त्यानंतर जे दिलंय बघा, Usages of the place preposition beside, next to किंवा बाय. तर यांच्यामध्ये काय आहे? तर बघा, बिसाइड म्हणजे च्या बाजूला, नेक्स्ट टू म्हणजे च्या बाजूला, बाय म्हणजे च्या बाजूला, ऍट the side of किंवा very close to. The school is beside the temple, टेम्पलच्या बाजूला. They he sat next to me in class, माझ्या बाजूला बसतो. The park is by the river, कशाच्या जवळ आहे? रिव्हरच्या, नदीच्या. There is a lamp beside the bed, बेडच्या बाजूला काय आहे? तर लॅम्प आहे. A tall building stand next to the mall. तर या सगळ्या वाक्यांमध्ये बिसाइड असेल, नेक्स्ट टू असेल, बाय असेल, हे तीनही काय आहेत? तर Place प्रेपोजिशन आहेत. नेक्स्ट बघूयात आपण usages of the place preposition between. Between म्हणजे दोघांच्या मध्ये जर असेल तर, दोघांच्या मध्ये. The ball is between the boxes. आता हे बॉक्सेस आहेत या दोघांच्या मध्ये, तेव्हा the ball is between the two players. बघा, टू प्लेयर्स दिले. The shop is between the hospital and the bank. Bank आणि हॉस्पिटलच्या दोघांच्या मध्ये. She sat between her parents, आई वडिलांच्या मध्ये बसलेली होती. There is a wall between the two houses. दोन घरांमध्ये काय होती? भिंत होती. Divide the cake between the two children. या दोन मुलांमध्ये, मुलींमध्ये काय करायचंय? डिवाइड करायचं आहे. काय तर केक. तर या सगळ्या ठिकाणी, या सगळ्या वाक्यांमध्ये बिटवीन आपल्याला Place दाखवण्याचं काम करतं. एका नाऊनचा दुसऱ्या नाऊनशी किंवा एका प्रोनाऊनचा दुसऱ्या प्रोनाऊनशी काय संबंध आहे हे सांगण्याचं काम आपल्याला बिटवीन करतं, म्हणून याला आपण काय म्हणतो? तर Place प्रेपोजिशन असं म्हणतो. नेक्स्ट बघायचं usages of the place preposition among. आता बिटवीन म्हणजे दोघांच्या मध्ये, अमंग म्हणजे काय? More than two, in the middle of more than two, more than.
दोघांपेक्षा जास्त मध्ये ज्याला म्हणतो आपण. त्यानंतर He was among friends. कोणाच्या मध्ये होता? मित्रांमध्ये. The bird flew among the trees. कशाच्या? झाडांच्या मध्ये. आणि She was standing among the crowd. क्राऊडच्या मध्ये, अनेक लोकांच्या मध्ये. Distribute sweets among the children. अनेक मुलांमध्ये. त्यानंतर The student was lost among strangers. आणि अनेक अनोळखी लोकांमध्ये मुलगा हरवला होता. तर इथे आपल्याला अमंग दाखवते की कुठल्या पद्धतीने प्रेपोजिशन Place प्रेपोजिशन म्हणून यूज केलं जातं, हे आपल्याला इथे समजावून येत आहे. नेक्स्ट बघायचं आहे Usages of the place preposition behind. च्या मागे, at the back of something. लक्षात घ्या. The garden is behind the house. कशाच्या मागे? घराच्या मागे. काय? तर गार्डन. त्यानंतर The sun disappeared behind the clouds. कुठे डिसअपियर्ड झाला होता सन? तर कशाच्या मागे? The clouds, ढगांच्या मागे डिसअपियर्ड झाला होता. He stood behind the curtain. कशाच्या मागे? तर कर्टेनच्या मागे, पडद्याच्या मागे थांबलेला होता. The car is parked behind the building. च्या मागे, बिल्डिंगच्या मागे. The thief hid behind the wall. कुठे लपला होता चोर? तर बिहाइंड the wall. तर इथे लक्षात घ्यायचंय सगळ्यांनी, बिहाइंड आपण Place प्रेपोजिशन म्हणून कसं यूज करतो हे आपण आता बघितलेलं आहे. नेक्स्ट बघायचं आहे आपल्याला इन फ्रंट ऑफ. आता इन फ्रंट ऑफ म्हणजे काय? At the forward facing side. काय एक्झाम्पल्स दिलेत बघा. The teacher stood in front of the class. कशाच्या समोर उभे आहे टीचर? क्लासच्या समोर. The bus stopped in front of the school. बस कुठे थांबली होती? तर स्कूलच्या समोर, in front of. He parked his car in front of the shop. त्यानं कार कुठे पार्क केली होती? तर शॉपच्या समोर. There is a statue in front of the temple. टेम्पलच्या समोर काय आहे? तर स्टॅच्यू आहे. Children are playing in front of the house. आणि मुलं कुठे खेळतायत? तर घराच्या समोर, in front of the house. Inside. Inside म्हणजे काय? च्या आत. Within the limits of something, more specific than in. The toys are kept inside the box. The he says he stayed inside the house. There is a table inside the room. The bird is inside the cage and the treasure is hidden inside the cave. या सगळ्या वाक्यांमध्ये आपल्याला इनसाइड जे दाखवते, कशाचं तरी Place दाखवते आणि त्यामुळे इनसाइड हे Place प्रेपोजिशन म्हणून देखील यूज केलं जातं. त्यानंतर बघा, Place preposition outside, not within the limits of something. जसं की इथे एक्झाम्पल्स दिलेले आहेत बघा. The children are playing outside the school. कुठे खेळतायत मुलं? स्कूलच्या बाहेर.
Garden is there is a garden outside the building. He is standing outside the door. The car is parked outside the garage. आणि they waited outside the theatre. तर अशा सगळ्या ठिकाणी आउटसाइड हे काय म्हणून आलेलं आहे? Place preposition. आता एक लक्षात घ्या, कुठली कॉन्टेक्स्ट बघितल्याशिवाय आपल्या लक्षात येणार नाही की याचं एक्झॅक्ट मिनिंग काय होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने या सेशनमध्ये आपण Place प्रेपोजिशन्स बघितलेले आहेत. तरी विद्यार्थी मित्रांनो, याचा फायदा तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षांमध्ये वेगवेगळे टॉपिक समजून घेण्यासाठी होणार आहेत, सब टॉपिक समजून घेण्यासाठी होणार आहेत आणि यानुसारच तुम्हाला या पॅटर्ननुसारच स्टडी करायचा आहे. So thank you student for watching this video.